पण मी उद्धव साहेबांना एक चांगला नेता या कारणाने मानतो की कारण त्यांनी कधीही जातीला प्राधान्य दिलं नाही की जातीच्या आधारावर आपल्याला राजनीती करायची आहे. त्यांचे ते वडील करत होते. बाळासाहेब हे त्यांनी केलेली आहे. जातीची राजनीती महाराष्ट्रामध्ये कोणी आणली असेल तर बाळासाहेब ठाकरेंनी आणलेली आहे, हे सत्य आहे. पण त्यांच्या मुलांनी किंवा आदित्यनेही कधीही याला महत्व दिलं नाही. ते लोकांची राजनीती आणि जेव्हा हे सगळं
मुर्दाबाद, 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 इम्तियाज जलील मुर्दाबाद, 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 इम्तियाज जलील मुर्दाबाद. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.
नीम का पत्ता कड़वा है,
इम्तियाज जलील भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है, इम्तियाज जलील भडवा है. नीम का पत्ता कड़वा है, इम्तियाज जलील भडवा है. नीम का पत्ता कड़वा है, इम्तियाज जलील भडवा है. नीम का पत्ता कड़वा है, इम्तियाज जलील भडवा है. नीम का पत्ता कड़वा है, इम्तियाज जलील भडवा है. नीम का पत्ता कड़वा है, इम्तियाज जलील भडवा है.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदू जननायक बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदूंचे रक्षक माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा.
विजय असो. विजय असो.
एमआयएमचा हिजडा इम्तियाज जलील यांनी आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं राजकारणाबद्दल वाईट शब्द बोलले, अपशब्द बोलले आणि हे आम्ही शिवसैनिक, एकनाथजी शिंदे साहेबांचे शिवसैनिकांनी खपवून घेणार नाही. हे मात्र आम्ही त्यांचा आज निषेध करत आहोत. अरे कहा हो जनाब उद्धव साहब ठाकरे, आप कहाँ हो? आदित्य साहब ठाकरे, जनाब आदित्य साहब ठाकरे कहाँ हो? ये इम्तियाज जलील बात कर रहा है बाला साहब के बारे में, आपके बाप के बारे में इम्तियाज जलील बात कर रहा है. आप कहाँ हो? हर रोज बोंगा मारने वाला वो संजय राउत कहाँ है? जनाब संजय राउत अभी किस बिल में जाके छुपे हैं आप सब लोग? ये इसीलिए माननीय एकनाथ शिंदे साहब ने हिंदुओं के लिए, ये मराठी लोगों के लिए धनुष्यबाण बचाने के लिए ये सब उठाव किया है. और ये उठाव क्यों किया है? इम्तियाज जलील सर के भड़वे लोग ऐसा बाला साहब पे बोलने लगे. अभी अभी शुरुआत हो गई इनकी. जब उद्धव साहब ने भी बड़े बड़े सभा में हिंदू हृदय सम्राट बोलना टाल दिया, वो उन्होंने त्यांनी बोलले नाही हिंदू हृदय सम्राट, याचं दुःख सर्व शिवसैनिकांच्या मनामनात खदखदत होतं. म्हणून तर एकनाथ शिंदे साहेबांनी हा उठाव केला, हिंदुत्व वाचवलं आणि हिंदुत्व जागवलं. या हिंदुत्वाच्या खाली, धनुष्यबाणाच्या खाली आम्ही सर्वजण आहोत आणि इथून पुढे सुद्धा त्यांच्या बरोबरच राहू.